मुंबई अंडरवर्ल्डचा एकेकाळचा डॉन असलेला अरुण गवळी सध्या तुरुंगात जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. यामागील कारण म्हणजे shivsena नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांची सुपारी देऊन करण्यात आलेली हत्या. मुंबई पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या आरोपपत्रानुसार जामसंडेकरांची हत्या करण्यासाठी गवळीला तब्बल तीस लाख रुपयांची सुपारी देण्यात आली होती. प्रॉपर्टीच्या वादातून सदाशिव सुर्वे या व्यक्तीने ही सुपारी दिली होती. गवळीने ही सुपारी त्याचा विश्वासू साथीदार प्रताप गोडसेकडे सोपवली. गोडसेने आपलं नाव समोर येऊ नये म्हणून नवे शूटर शोधण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी त्याने श्रीकृष्ण गुरवच्या माध्यमातून नरेंद्र गिरी आणि विजयकुमार गिरी या दोघांची निवड केली. या दोघांना अडीच अडीच लाख रुपयांची सुपारी ठरवण्यात आली आणि ऍडव्हान्स म्हणून प्रत्येकी वीस हजार रुपये देण्यात आले. विजयकुमार गिरीने अशोक कुमार जयस्वाल सोबत मिळून जामसंडेकरांवर पंधरा दिवस पाळत ठेवली आणि अखेर दोन मार्च दोन हजार सात रोजी त्यांच्या राहत्या घरात घुसून त्यांच्यावर गोळ्यांचा मारा करत त्यांची हत्या केली. या संपूर्ण कटाचा तपास लावून पोलिसांनी गवळी आणि इतर आरोपींना अटक केली. दोष सिद्ध झाल्यानंतर गवळीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. आज गवळी तुरुंगात आहे. कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरण हे त्याच्या गुन्हेगारी कारकिर्दीतील एक गंभीर वळण ठरलंय.